थोडीशी पायपिंगसाठी आपण या ठिकाणी पट्टी तयार करूया अर्धा इंचाची, जेणेकरून त्या पट्टीला पट्टी जोडून कंटिन्यू करता येईल आपल्याला. ब्लाऊजची आपल्या उंची कमी झाली होती तर ती उंची कशा पद्धतीने वाढवायची आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आता जी आपण पायपिंग उसवून घेतली होती तिला आता कंटिन्यू करायचे. तर आपण ही पट्टी आपल्या पायपिंगला जोडून आपली पायपिंग कंटिन्यू करूया. अश्विनी फॅशनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करून घ्या. लाईक करून घ्या व्हिडिओला. आता ही जी आपली पायपिंगची पट्टी आहे तिला आपण ही आपण तयार केलेली पट्टी जोडून घेऊया. तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ पाहून कळाला असेल की जर ब्लाऊजची उंची कमी झाली तर ती वाढवायची कशी. त्यासाठी आपण काय केलेलं आहे ते तुम्हाला कळालेलंच असेल. आपण शोल्डरच्या तिथून बाही आणि पायपिंग दोन्ही पण उसवून घेतली आणि शोल्डरला परत शिलाई करून घेतली पाव इंचावर आणि नंतर परत जशीच्या तशीच बाही जोडली. तर मग तुम्हाला कळालं असेल की कमी झालेल्या ब्लाऊजची उंची कशी वाढवायची ते.
अशा पद्धतीने आपण उंची कमी झालेल्या ब्लाऊजची उंची वाढवलेली आहे. आता परत आपण ह्याला पायपिंग करून घेऊया. अगदी सोपी पद्धत आहे ही. तर परत आपण ही पायपिंग जशीच्या तशी करून घेऊया. अशा पद्धतीने अर्धा इंचापर्यंत आपण कमी झालेली उंची वाढवू शकतो. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे सर्वांनी. हा अस्तरचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, कस्टमरला दिला होता, पण उंची कमी वाटत होती त्यांना, म्हणून आपण परत ह्याची उंची थोडीशी वाढवलेली आहे अर्धा इंच. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक पण करा. लाईक करून घ्या व्हिडिओला.
आता आपण ही पूर्ण पट्टी जोडून झालेली आहे. तिला आता आपण पायपिंग करून घेऊया जशीच्या तशी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याकडे पाऊस पडतो आहे का कमेंट करून सांगायचं आहे. आमच्याकडे वसमतला खूप पाऊस पडतो आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही ते मला कमेंट करून सांगायचं आहे.
व्हिडिओला लाईक करा सर्वांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशी बारीकशी छानशी पायपिंग आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. राहिलेली पण पायपिंग आपण करून घेऊया पूर्ण. आणि काम करताना नेहमी होणारी गोष्ट म्हणजे लाईट जाणे, आणि आता पण लाईट गेलेली आहे. तुमच्यासोबत पण असं होतं का, काम करायला बसलं की एकतर लाईट जाते किंवा मशीन धागा तोडते? आमची लाईट गेलेली आहे, आता कधी येईल काही सांगता येत नाही. परत लाईट आल्याच्या नंतर आपण कंटिन्यू करूया आपला राहिलेला पायपिंगचा व्हिडिओ. तोपर्यंत अश्विनी फॅशनला सबस्क्राईब करून घ्या. लाईट गेलेली आहे, आता कधी येईल काही सांगता येत नाही, त्यामुळे आपण लाईट आल्याच्या नंतर परत व्हिडिओ कंटिन्यू करू. धन्यवाद.